नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, sarvadnya education या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वयवारी या चॅप्टरमधील टाईप अकरा ते वीस पर्यंतचे प्रश्न पाहणार आहोत. तर टाईप अकरा यामध्ये अ आणि ब यांच्या वयाचे गुणोत्तर पाच सात असून त्यांच्या वयाची बेरीज बहात्तर वर्ष आहे, तर ब चे आजचे वय किती? आपल्याला ब चे आजचे वय विचारलं आहे. अगोदर आपण अ आणि ब यांच्या वयाचे गुणोत्तर घेऊया. अ आणि ब यांच्या वयाचे गुणोत्तर आपल्याला पाच सात दिले आहे, ज्यास आपण पाच एक्स आणि सात एक्सच्या स्वरूपात लिहूया. पुढे आपल्याला त्यांच्या वयाची बेरीज बहात्तर वर्ष आहे असं म्हटलं आहे. अचे वय पाच एक्स अधिक ब चे वय सात एक्स बरोबर यांच्या वयाची बेरीज बहात्तर वर्ष. याला सोडवूया. पाच एक्स अधिक सात एक्स बरोबर बारा एक्स होईल, बरोबर बहात्तर. बारा एक बारा, बारा सकम बहात्तर, एक्स बरोबर सहा. यामध्ये एक्सची किंमत सहा मिळाली. आपल्याला प्रश्नामध्ये ब चे वय विचारलं आहे, म्हणून एक्स बरोबर सहा ही किंमत ब च्या वयामध्ये ठेवूया. आपण ब चे वय सात एक्स मानले होते, सात जशाच तसे एक्सची आपल्याला किंमत मिळालेली सहा यामध्ये ठेवली, साती सुखूम बेचाळ, तर आपल्याला ब चे वय बेचाळीस वर्ष एवढे मिळाले. अशाच प्रकारे आपण अ चे सुद्धा वय काढू शकतो. त्यामध्ये पाच जशाच तसे एक्सच्या जागी सहा ही किंमत ठेवूया, पाच सख तीस, तर अ चे वय आपल्याला तीस वर्षे एवढे मिळाले. या प्रश्नामध्ये आपल्याला ब चे वय विचारलं आहे, तर ब चे वय आपल्याला बेचाळीस वर्षे मिळाले आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक चार बरोबर उत्तर आहे. हा प्रश्न आपण कोणत्याही प्रकारचे सूत्र न वापरता ट्रिकच्या मदतीने अवघ्या दहा सेकंदात सोडवणार आहोत. तर यामध्ये आपल्याला अ आणि ब यांच्या वयाचे गुणोत्तर पाच सात असून त्यांच्या वयाची बेरीज बहात्तर वर्ष आहे, तर ब चे आजचे वय किती? यामध्ये आपल्याला अ आणि ब चे वय गुणोत्तर पाच सात दिले आहे. आपल्याला प्रश्नामध्ये ब चे आहे आजचे वय विचारले आहे, म्हणून ब चे गुणोत्तर जे सात आहे जशास तसे, आणि पुढे आपल्याला त्या दोघांच्या वयाची बेरीज विचारली आहे, त्यामुळे गुणोत्तराची बेरीज करूया, जी पाच सात आणि बारा होईल, गुणिले यामध्ये आपल्याला दोघांच्या वयाची एकूण बेरीज बहात्तर वर्षे दिली आहे, म्हणून बहात्तर जशास तसे. आता या सोडवूया. बारा एक बारा, बारा सखी बहात्तर, साती सुखूम बेचाळ, तर बेचाळीस वर्ष हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक चार बेचाळीस वर्ष. टाईप बारा, तीन मुलांच्या वयाची बेरीज बहात्तर वर्ष आहे, त्यांच्या वयाचे गुणोत्तर चारास पाचास नऊ असेल तर सर्वात लहान मुलाचे वय किती? आपल्याला तीन मुले दिली आहेत, त्यास आपण ए, बी आणि सी मानू. यांच्या वयाचे गुणोत्तर चारास पाचास नऊ दिले आहे, म्हणून यास चार, पाचास नऊ, ज्यास आपण एक्सच्या स्वरूपात चार एक्स, पाच एक्स आणि नऊ एक्स असे लिहूया. पुढे या तीन मुलांच्या वयाची बेरीज आपल्याला बहात्तर वर्षे दिली आहे, म्हणून एचे वय चार एक्स अधिक बीचे वय पाच एक्स आणि सीचे वय नऊ एक्स, या तिघांच्या वयाची बेरीज बहात्तर वर्ष. या सोडवूया आता. चार एक्स अधिक पाच एक्स नऊ एक्स होईल, नऊ आणि नऊ अठरा एक्स बरोबर बहात्तर, अठरा एक अठरा, अठरा चौक बहात्तर, एक्स बरोबर चार. आपल्याला एक्सची किंमत चार ही मिळाली. आपल्याला सर्वात लहान मुलाचे वय विचारलं आहे, म्हणून एक्स बरोबर चार ही किंमत सर्वात लहान आपण एला मानले होते त्यामध्ये ठेवूया. चार तशाच तसे एक्सच्या जागी आपण काढलेली एक्स बरोबर चार ही किंमत ठेवूया. चार बरोबर चारी चौक सोळा, आपल्याला एचे वय सोळा वर्षे एवढे मिळाले. अशाच प्रकारे आपण बीचे पण काढू शकतो. एक्स बरोबर चार ही किंमत एक्सच्या जागी ठेवल्यास चार पंचे वीस होईल आणि एक्स बरोबर चार ही किंमत सीच्या किंवा एक्सच्या जागी ठेवल्यास चार प चार नऊ छत्तीस वर्ष हे सीचे वय मिळेल. आपल्याला प्रश्नामध्ये सर्वात लहानचे वय विचारलं आहे, तर सर्वात लहानचे वय सोळा वर्ष आणि ऑप्शन क्रमांक दोन योग्य उत्तर असेल आपलं. आता हा प्रश्न आपण ट्रिकच्या मदतीने सोडवण्याचा प्रयत्न करूया. आपल्याला तीन मुलांच्या वयाचे गुणोत्तर चारास पाचास नऊ असे दिले आहे आणि आपल्याला सर्वात लहान मुलाचे वय काढायचे सांगितलं आहे. तर सर्वात लहान मुलाच्या वयाचे गुणोत्तर चार आहे म्हणून चार घेतले. पुढे त्या तिघांच्या मुलांच्या वयाची बेरीज म्हटलं आहे म्हणून त्या तीन मुलांच्या वयाच्या गुणोत्तराची बेरीज करूया. चार आणि पाच नऊ, नऊ अधिक नऊ अठरा होईल गुणिलेमध्ये आणि त्यांचे तिघांच्या वयाची एकूण बेरीज ही बहात्तर वर्ष आहे, गुणाकारामध्ये बहात्तर घेऊ. आता याला सोडूया. अठरा एक अठरा, अठरा चौक बहात्तर आणि चार गुणिले चार हे सोळा होईल. चार चौक सोळा, सोळा वर्ष. आपल्या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन, सोळा वर्ष. पुढील प्रश्न टाईप तेरा, पी आणि क्यू यांच्या वयाचे गुणोत्तर दहा पाच असून त्यांच्या वयातील फरक तीस वर्ष आहे, तर पी चे आजचे वय किती? आपण अगोदर पी आणि क्यू चे गुणोत्तर लिहून घेऊया. पी चे गुणोत्तर आहे दहा आणि क्यू चे गुणोत्तर आहे पाच. यास दहा एक्स आणि पाच एक्स या स्वरूपात लिहूया. पुढे आपल्याला त्यांच्या वयातील फरक म्हटले आहे. फरक म्हटल्यामुळे या दोघांच्या गुणोत्तराची वजाबाकी होईल आणि त्यांच्या वयातील फरक तीस वर्ष. दहा एक्स वजा पाच एक्स बरोबर वयातील फरक तीस वर्ष. या सोडूया. दहा एक्स मधून पाच एक्स वजा झाले, पाच राहिले बरोबर तीस वर्ष. पाच एक पाच, पाच सख तीस, एक्स बरोबर सहा. आपल्याला एक्सची किंमत सहा मिळाली. आपल्या प्रश्नामध्ये पीचे आजचे वय विचारलं आहे म्हणून एक्स बरोबर सहा ही किंमत पीच्या वयामध्ये ठेवूया. दहा जशाच तसे, एक्सच्या जागी सहा बरोबर दहा सखी साठ वर्ष.
आपल्याला हे पीचे वय मिळाले. अशाच प्रकारे आपण क्यूचे वय काढू शकतो. एक्सच्या जागी सहा ही किंमत ठेवल्यास पाच सख तीस वर्ष होईल. क्यूचे वय तीस वर्ष. आपल्या प्रश्नामध्ये पीचे वय विचारलं आहे, म्हणून आपले योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, साठ वर्ष हे पीचे वय असेल. आता हा प्रश्न आपण ट्रिकच्या मदतीने सोडवणार आहोत. आपल्या प्रश्नामध्ये पीचे वय विचारलं आहे, म्हणून पीच्या वयाचे गुणोत्तर दहा अगोदर घ्यायचे. पुढे आपल्याला त्यांच्या वयातील फरक म्हटला आहे. फरक म्हटल्यामुळे या दोघांच्या वयाची व गुणोत्तराची वजाबाकी होईल. दहामधून पाच गेले, पाच राहिले, पाच खाली येतील गुणाकारामध्ये. आणि त्यांच्या वयातील फरक तीस वर्ष आहे, म्हणून गुणाकारामध्ये तीस वर्ष. आता या सोडूया. पाच एक पाच, पाच सख तीस, दहा सखी साठ, बरोबर साठ वर्ष. आपल्याला पीचे वय साठ वर्षे मिळाले. टाईप चौदा. सचिन व संजय यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर तीनास चार आहे. सात वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर सातास नऊ होईल, तर सचिनचे आजचे वय किती? अगोदर आपण सचिनचे आणि संजयचे आजच्या वयाचे गुणोत्तर लिहून घेऊया. सचिन संजय यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर आहे सात तीनास चार, ज्यास आपण तीन एक्स आणि चार एक्स या स्वरूपात लिहूया. पुढे आपल्याला सात वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर सातास नऊ होईल असे म्हटलं आहे. तर सात वर्षानंतरचे गुणोत्तर आपल्याला सात वर्ष सात वर्षानंतरचे वय काढण्यासाठी सचिनच्या वयामध्ये सात ॲड करावे लागतील. आपण सचिनचे वय आजचे वय तीन एक्स आहे. तीन एक्समध्ये सात ॲड केल्यास आपल्याला सचिनचे सात वर्षाचे वय मिळेल. त्याचप्रमाणे संजयच्या आजच्या वयामध्ये सात ॲड केल्यास आपल्या सात वर्षानंतरचे संजयचे वय मिळेल. आणि सात वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर हे सातास नऊ आहे असे म्हटलं आहे. सातास नऊ. आता यांचा तिरपा गुणाकार करूया. तीन इंटू नऊ, नऊ त्रिक सत्तावीस एक्स अधिक नऊ सत्त त्रेसष्ट बरोबर यांचा दोघांचा तिरका तिरपा गुणाकार चार सत्त अठ्ठावीस एक्स अधिक साती साती एकोणपन्नास, त्रेसष्ट इकडचे अधिक एकोणपन्नास अलीकडे आल्यास वजा एकोणपन्नास होतील, बरोबर अठ्ठावीस एक्स इकडचे अधिक सत्तावीस एक्स पलीकडे गेल्यास वजा सत्तावीस एक्स होतील. त्रेसष्टमधून एकोणपन्नास जर वजा केले तर चौदा राहतील, बरोबर अठ्ठावीस वजा सत्तावीस एक्स बरोबर एक्स. तर एक्सची किंमत आपल्याला चौदा मिळाली. आपल्याला प्रश्नामध्ये सचिनचे आजचे वय विचारलं आहे. सचिनचे आजचे वय जे आपण तीन एक्स मानले होते या वयामध्ये आपल्याला एक्स बरोबर चौदा ही मिळालेली किंमत ठेवूया. तीन जशास तसे एक्सच्या जागी चौदा ही किंमत, चौदा त्रिकम बेचाळीस, बेचाळीस वर्षे हे सचिनचे आजचे वय असेल. याचप्रमाणे आपण संजयचे पण वय काढू शकतो. त्यामध्ये स-, संजयच्या आजच्या वयामध्ये चौदा वर्षे ही किंमत ठेवूया. चार एक्सच्या जागी चौदा, चौदा चौक छप्पन, छप्पन वर्षे हे संजयचे वय मिळाले आपल्याला. आपल्या प्रश्नामध्ये सचिनचे वय विचारले आहे. सचिनचे वय आपल्याला बेचाळीस वर्षे मिळाले आहे, म्हणून आपल्या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक तीन, बेचाळीस वर्ष. टाईप पंधरा, वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या नऊ पट आहे. पंधरा वर्षानंतर वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या तीन पट असेल तर आजचे वडिलांचे वय किती? तर अगोदर आपण मुलाच्या वयास एक्स म्हणूया. मुलगा याचे वय एक्स मानले आणि वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या नऊ पट आहे, म्हणून वडिलांचे वय हे मुलाच्या वयाच्या नऊ पट आणि नऊ एक्स होईल. हे झाले आजचे वय. आपल्याला पंधरा वर्षानंतर म्हटलं आहे. पंधरा वर्षानंतर तर वय काढण्यासाठी एक्स जे आजचे वय आहे मुलाचे त्यामध्ये पंधरा ॲड केल्यास आपल्याला पंधरा वर्षानंतरचे मुलाचे वय मिळेल. आणि वडिलांचे आजचे वय नऊ एक्स आहे, त्यामध्ये पंधरा ॲड केल्यास आपल्याला पंधरा वर्षानंतरचे वडिलांचे वय मिळेल. पुढे त्यांनी पंधरा वर्षानंतर वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या तीन पट असेल असे म्हटले आहे. जर वडील मुलाचे वय एक असेल तर वडिलांचे वय मुलाच्या वयाचे तीन पट यानी तीन असेल. आता यांचा तिरपा गुणाकार करून घेऊया. नऊ एक्स एक नऊ एक्स अधिक पंधरा एके पंधरा बरोबर या दोघांचा तिरपा गुणाकार तीन एक्स एक तीन एक्स अधिक पंधरा त्रिक पंचेचाळीस बरोबर नऊ एक्स इकडचे अधिक तीन एक्स इकडे आल्यास वजा तीन एक्स होतील बरोबर पंचेचाळीस इकडचे अधिक पंधरा तिकडे गेल्यास वजा पंधरा होतील. नऊ एक्स मधून तीन एक्स गेल्यास सहा एक्स राहतील बरोबर पंचेचाळीस म वजा पंधरा तीस राहतील. सहा एक सहा, सहा पंचे तीस, एक्स बरोबर पाच. आपल्याला एक्सची किंमत पाच मिळाली आहे. प्रश्नामध्ये आपल्याला वडिलांचे आजचे वय विचारले आहे. आपण वडिलांचे आजचे वय नऊ एक्स मानले होते. नऊ जशास तसे एक्सच्या जागी आपल्याला आपण काढलेली किंमत पाच ही ठेवूया. पाच नऊ पंचेचाळीस, तर वडिलांचे वय आपल्याला पंचेचाळीस वर्षे एवढे मिळाले. आपल्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, पंचेचाळीस वर्ष. टाईप सोळा, मुलगी व आई यांच्या पाच वर्षापूर्वीच्या वयाचे गुणोत्तर एकास पाच होते, परंतु पाच वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर दोनास पाच होईल, तर मुलीचे वय किती? आपल्याला आई आणि मुलगी यांचे पाच वर्षापूर्वीच्या वयाचे गुणोत्तर एकास पाच दिले आहे. मुलगी आई यांच्या पाच वर्षापूर्वीच्या वयाचे गुणोत्तर मुलीचे वय वयाचे गुणोत्तर एक यानी एक्स आणि आईच्या वयाचे गुणोत्तर पाच एक्स बरोबर. नंतर आपल्याला आजच्या त्यांच्या वयाचे गुणोत्तर काढावे लागेल. आजचे वय एक्स, एक्समध्ये पाच ॲड केल्यास आपल्याला आजचे वय मिळेल आणि पाच एक्समध्ये पाच ॲड केल्यास आपल्याला आईचे आजचे वय मिळेल. पुढे आपल्या प्रश्नात पाच वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर दोनास पाच होईल असे म्हटले आहे. नंतर पाच वर्षानंतर पाच वर्षानंतरचे त्यांचे वय काढण्यासाठी आपल्याला आजच्या वयामध्ये पाच आणखी ॲड करावे लागतील. पाच अधिक पाच दहा होईल. पाच एक्स पाचमध्ये आणखी पाच ॲड केल्यास दहा वर्ष होईल. आपल्याला पाच वर्षानंतर जे वय मिळाले त्याचे गुणोत्तर दोनास पाच दिले आहे, बरोबर दोनास पाच. या दोन्हीचा तिरपा गुणाकार करून घेऊया. पाच एक्स गुणिले दोन दहा एक्स होईल अधिक दहा दुनी वीस बरोबर या दोघांचा तिरपा गुणाकार पाच एक्सला पाच एक्स अधिक पाच दहा पन्नास होईल बरोबर दहा एक्स अधिक पाच एक्स इकडे आल्यास वजा पाच एक्स होतील बरोबर पन्नास अधिक वीस पलीकडे गेल्यास वजा वीस होतील. दहा एक्समधून पाच एक्स गेल्यास पाच एक्स राहतील बरोबर पन्नासमधून वीस गेल्यास तीस राहतील. पाच एक पाच, पाच सक तीस, एक्स बरोबर सहा. आपल्याला एक्सची किंमत सहा मिळाली आहे. प्रश्नामध्ये आपल्याला मुलीचे आजचे वय विचारलं आहे. मुलीचे वय आपण एक्स अधिक पाच मानले होते, तर या एक्स अधिक पाच मध्ये एक्सची किंमत जी सहा मिळाली आहे ती ठेवूया. एक्समध्ये सहा अधिक पाच जशास तसे बरोबर सहा अधिक पाच अकरा वर्ष. तर मुलीचे वय आपल्याला अकरा वर्षे मिळाले. म्हणून आपल्या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक अकरा वर्ष. टाईप सतरा, अक्षय व प्रिया यांच्या वयाचे गुणोत्तर पाच सात आहे. प्रियाचे वय हे अक्षयपेक्षा दहा वर्षांनी जास्त आहे, तर प्रियाचे वय किती? आपल्याला अक्षय आणि प्रिया यांच्या वयाचे गुणोत्तर पाच सात दिले आहे. अक्षय प्रिया या गुणोत्तरास आपण पाच एक्स आणि सात एक्स या स्वरूपात लिहूया. पुढे आपल्याला प्रियाचे वय अक्षयपेक्षा दहा वर्षांनी जास्त आहे असं म्हटलं आहे. प्रियाचे वय जे की सात एक्स आहे ते अक्षयच्या वयापेक्षा यानी पाच एक्स पेक्षा दहा वर्षांनी जास्त आहे. तर या सोडवूया आपण. सात एक्स वजा पाच एक्स बरोबर दहा. सात एक्स मधून पाच एक्स गेल्यास दोन एक्स राहतील बरोबर दहा. बे एक बे, बे पंचे दहा, एक्स बरोबर पाच. आपल्याला एक्सची किंमत पाच मिळाली. आपल्या प्रश्नामध्ये प्रियाचे आजचे वय विचारलं आहे, तर एक्स बरोबर पाच ही किंमत प्रियाच्या वयामध्ये ठेवूया. सात पुढे एक्सच्या जागी एक्स बरोबर पाच ही आपली मिळालेली किंमत सात साता पाचा पस्तीस, पस्तीस वर्ष हे आपल्याला प्रियाचे वय मिळाले. तर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, पस्तीस वर्ष.
टाईप अठरा, आईचे वय मुलीच्या वयाच्या तिप्पट आहे. वीस वर्षानंतर आईचे वय हे मुलीच्या वयाच्या दुप्पट होईल, तर दोघांची सध्याची वये किती? आपण मुलीचे वय हे एक्स मानूया आणि आईचे वय हे मुलीच्या वयाच्या तिप्पट आहे, म्हणून मुलीचे वय एक्स असल्यास आईचे वय तीन एक्स होईल. हे यांची आजची वय आहेत. आपल्याला वीस वर्षानंतर आईचे वय मुलीच्या वयाच्या दुप्पट होईल विचारले, त्यामुळे वीस वर्षानंतरचे वय, वीस वर्षानंतर मुलगी आणि आई यांच्या आजच्या वयामध्ये आपण वीस जर मिळवले तर आपल्याला त्यांची वीस वर्षानंतरची वय मिळतील वीस मिळतील. वीस वर्षानंतर आईचे वय हे मुलीच्या वयाच्या दुप्पट होईल असं म्हटलं आहे. मुलीचे वय एक असेल तर आईचं वय तिच्या दुप्पट यानी दोन होईल. आता यांचा तिरपा गुणाकार करूया. तीन एक्स एक तीन एक्स अधिक वीस एके वीस बरोबर बे एक्स गुणिले दोन दोन एक्स होईल अधिक वीस दुनी चाळीस, तीन एक्स वजा दोन एक्स बरोबर चाळीस. अलीकडील अधिक वीस पलीकडे गेल्यास वजा वीस होतील. तीन एक्समधून दोन एक्स गेल्यास एक्स राहील. चाळीस वजा वीस तर वीस. आपल्याला एक्सची किंमत वीस मिळाली आहे. आपल्याला प्रश्नामध्ये दोघांची वये काढण्यास सांगितलं आहे. आता वीस ही किंमत मुलीच्या वयात ठेवूया. मुलीचे वय आपण एक्स मानले होते, मुलीचे वय आपल्याला वीस वर्षे मिळाले. आता ही किंमत आईच्या वयामध्ये ठेवूया. तीन जशाच तशी, एक्सच्या जागी वीस, वीस त्रिक साठ, आईचे वय आपल्याला साठ वर्षे मिळाले. आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन, वीस आणि साठ ही त्यांची सध्याची वय आहेत. टाईप एकोणवीस, एचे वय हे बीच्या वयाच्या तिप्पट आहे, बीचे वय हे सीच्या वयाच्या दुप्पट आहे. जर तिघांच्या वया वयाची बेरीज नव्वद असेल तर तिघांची वये किती? आपल्याला सर्वात शेवटी सी दिले आहे, म्हणून सीचे वय आपण एक्स मानूया. पुढे आपल्याला बीचे वय हे सीच्या वयाच्या दुप्पट आहे असं म्हटलं आहे, म्हणून बीचे वय सीच्या वयाच्या, सीचे वय आपण एक्स मानले, बीचे वय दोन एक्स होईल. पुढे आपल्यास एचे वय हे बीच्या वयाच्या तिप्पट आहे असं म्हटलं आहे, एचे वय बीचे वय दोन एक्स आहे, बीचे वयाच्या तिप्पट तर आपले एचे वय सहा एक्स होईल. पुढे जर तिघांच्या वयाची बेरीज नव्वद असेल आणि तिघांच्या वयाची बेरीज नव्वद दिली आहे, एक्स अधिक टू एक्स अधिक सहा एक्स बरोबर नव्वद वर्ष. या सोडूया. एक्स अधिक दोन एक्स तीन एक्स होईल प्लस सहा एक्स नऊ एक्स बरोबर नव्वद, नऊ एक नऊ, नऊ दहा नव्वद, एक्स बरोबर दहा.
एक्सची किंमत आपल्याला दहा मिळाली. आपल्याला प्रश्नामध्ये तिघांची वय काढण्यास काढण्यास सांगितलं आहे, म्हणून एक्स बरोबर दहा ही किंमत तिघांच्या वयामध्ये ठेवूया. सीचे वय आपण एक्स मानले होते, एक्सची किंमत आपल्याला दहा मिळाली म्हणून सीचे वय हे दहा. एक्स दहा ही किंमत बीच्या वयामध्ये ठेवल्यास बीचे वय आपल्याला दहा दुनी वीस मिळेल आणि दहा ही किंमत एच्या वयात ठेवल्यास एचे वय आपल्याला सा दहा सखी साठ साठ वर्षे मिळेल. म्हणून आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक एक, साठ वीस दहा. टाईप वीस. वडील व मुलगी यांच्या वयाचे गुणोत्तर पाचास तीन आहे, त्यांच्या वयाची बेरीज बहात्तर येते, तर वडिलांचे वय किती? आपल्याला वडील आणि मुलगी यांच्या वयाचे गुणोत्तर पाचास तीन दिले आहे, ज्यास आपण पाच एक्स आणि तीन एक्स या स्वरूपात लिहूया. पुढे आपल्याला त्यांच्या वयाची बेरीज बहात्तर दिली आहे. पाच एक्स अधिक तीन एक्स बरोबर बहात्तर या सोडूया. पाच एक्स अधिक तीन एक्स आठ एक्स होईल बरोबर बहात्तर, आठ एक आठ, आठ नऊ बहात्तर, एक्स बरोबर नऊ. आपल्याला एक्सची किंमत नऊ मिळाली. आपल्याला प्रश्नामध्ये वडिलांचे वय विचारलं आहे म्हणून एक्स बरोबर नऊ ही किंमत वडिलांच्या वयामध्ये ठेवूया. पाच समोर एक्सच्या जागी आपण मिळालेली किंमत नऊ, पाच नऊ पंचेचाळीस, तर पंचेचाळीस वर्षे हे वडिलांचे वय असेल. आपल्या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक एक, पंचेचाळीस वर्ष.